मित्रांनो, एक अत्यंत चांगली बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकऱ्यांच्या हितामध्ये सरकारने महसूल खात्याने अत्यंत चांगला निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजेच शेत रस्त्याबद्दल. तर मित्रांनो बघूया आपण. मित्रांनो, महसूल खात्याचा एक अत्यंत चांगला निर्णय शेतकऱ्यांच्या हितामध्ये घेतला आहे, तो म्हणजे शेताच्या बांधावरून जाणारा रस्ता आता बारा फुटांचा असणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, याचा लाभ पूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मिळण्यासाठी महसूल विभागानं हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता तीन ते चार मीटर रस्ता करण्यासाठी महसूल खात्याची आता परवानगी आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो परवानगी मिळवण्यासाठी महसूल खात्याचे फेऱ्या माराव्या लागत होत्या, तर रस्ता मिळवणे हे पूर्ण पहिल्या पूर्ण कठीण होतं. तर मित्रांनो, आता हे सरकारने सोपं केलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या शेतातील माल हा योग्य त्या वेळी विक्रीला जावा आणि ते योग्य त्या दळणवळण त्याच्या शेतापर्यंत मिळावं यासाठी हा निर्णय आहे मित्रांनो. त्यामुळे आता तीन ते चार मीटर रस्ता करण्यासाठी महसूल खात्याची आता परवानगी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आणि ह्यात वादविवाद होऊ नये म्हणून कोर्टाने नव्वद दिवसाच्या आत ह्या रस्त्याची नोंद सात बारामध्ये करावी असे आदेश सुद्धा दिलेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, अत्यंत चांगला निर्णय, अत्यंत चांगली बातमी शेतकऱ्यांच्यासाठी आहे, शेतकऱ्यांच्या हितामध्ये आहे मित्रांनो. तो असेच नवनवीन जमीन मोजणीबद्दल बातम्या मिळवा व नवीन नवीन जमीन मोजणीबद्दल माहिती आणि नकाशाबद्दल माहिती, जमीन मोजणीबद्दल माहिती माझ्या चॅनलमध्ये मिळत जातील मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much मित्रांनो.